सैफच्या आईनं हात जोडून जीव वाचवणाऱ्या रिक्षाचालकाला सैफ अली खान भेटला, नेमका काय झाला दोघांमध्ये संवाद? सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर बऱ्याच घटना घडल्या. हा हल्ला, ही घटना सर्वांसमान अगदी अनपेक्षित अशी होती, पण आता सैफची प्रकृती सुधारली असून त्याला डिस्चार्ज मिळालेला आहे. मंगळवारी त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. तेव्हा सैफ हॉस्पिटलमधून घरी पोहोचला तेव्हा त्याने पापाराझींना पोच दिली आणि हॅलो देखील केला. सैफवर हल्ला झाला तेव्हा पोलीस तपासात अनेक गोष्टी समोर आल्या. आताही नवीन खुलासे पोलिसांच्या ताब्यात असलेल्या त्या आरोपीकडून होताना दिसत आहेत. मात्र या सर्वांमध्ये जास्त चर्चा झाली कोणाची असेल तर ती एका रिक्षाचालकाची. तोच रिक्षाचालक ज्याने जखमी सैफला रुग्णालयात नेलं होतं. सैफला लीलावतीमध्ये ॲडमिट केल्यानंतर या ऑटोचालकाचे अनेक व्हिडिओ आणि फोटो समोर आले. तेव्हा त्याच्याकडून त्यावेळी सैफची अवस्था नेमकी कशी होती हे देखील समजलं. या घटनेनंतर त्या ऑटोचालकाचे सगळ्यांनी कौतुक केलं आहे. आता सैफनं स्वतः त्या ऑटोचालकाला भेटायला बोलवलं होतं. त्याचे फोटो व्हायरल झाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.